संतोष देशमुख अपहरण व हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. ह्यातच ह्या हत्या प्रकरणातील आकाची दहशत संपूर्ण बीड जिल्ह्यात असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. कारण हत्या प्रकरण असो की खंडणी प्रकरण असो, ह्यामध्ये सर्वात मोठी दहशत ही वाल्मिक कराड ह्याची असल्याचे आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर ह्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड ह्यां सध्या अटक असून ते सध्या बीड जिल्ह्यातील कारागृहामध्ये असल्याचे सांगितले जात आहे. ह्याचबरोबर वाल्मिक कराडसह इतर आरोपी देखील बीड कारागृहामध्ये असल्याचे सांगण्यात येत असून आता बीड कारागृहामध्ये देखील वाल्मिक कराड यांची दहशत वाढत असल्याचे आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. कारण बीड कारागृहामध्ये वाल्मिक कराडसह इतर आरोपीसह अनेक आरोपी देखील ह्या कारागृहामध्ये अटक असून त्या आरोपीच्या जीवास धोका असल्याचे आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. नेमकं हे काय प्रकरण आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अटक असलेले वाल्मिक कराड हे बीड येथील जिल्हा कारागृहामध्ये अटक असून त्यांच्या साथीदारासह ते ह्या ठिकाणी आहेत. ह्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांचे साडू असलेले Dada khindkar देखील काही गुन्ह्यामध्ये बीड जिल्हा कारागृहामध्ये अटक असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून त्यांच्या जीवितास धोका असल्याचे त्यांच्या पत्नीने बीड जिल्हा कारागृह अध्यक्षांना दिलेल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. कारण वाल्मिक कराड ज्या ठिकाणी अटक आहे त्याच ठिकाणी Dada khindkar देखील अटक असून त्या ठिकाणी Dada khindkar यांच्या जीवितास धोका असल्याचे Dada khindkar यांची पत्नी अश्विनी खिंडकर हिने एका पत्राद्वारे बीड जिल्हा कारागृह अध्यक्षांना म्हटलेलं आहे. कारण ज्या वार्डमध्ये वाल्मिक कराड अटक आहे त्याच वार्डमध्ये Dada khindkar देखील अटक असून Dada khindkar यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे, ह्याचबरोबर त्या ठिकाणी CCTV निगराणीमध्ये देखील त्यांना ठेवण्यात यावे अशी मागणी देखील Dada khindkar यांची पत्नी अश्विनी खिंडकर यांनी केलेला आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे वाल्मिक कराड यांची दहशत आहे त्याच प्रकारे आता बीड जिल्हा कारागृहामध्ये देखील वाल्मिक कराड यांची दहशत असल्याचं देखील ह्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे माझ्या पतीच्या जीवास धोका आहे असं देखील ह्यावेळी अश्विनी खिंडकर यांनी म्हटलेलं आहे. मारहाण तसेच गाडी व घर फोडण्याच्या गुन्ह्यामध्ये Dada khindkar हे देखील अटक असून ते बीड जिल्हा कारागृहामध्ये आहेत. वाल्मिक कराड ज्या वार्डमध्ये आहेत त्याच वार्डमध्ये Dada khindkar असल्यामुळे Dada khindkar यांच्या जीवितास धोका असल्याचं अश्विनी खिंडकर यांनी म्हटलेलं आहे. कारण संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी Dada khindkar यांनी देखील प्रयत्न केले असल्यामुळे यांच्या वाल्मिक कराड यांच्या मनामध्ये Dada khindkar यांच्याविषयी राग असू शकतो. ह्या रागाच्या भ्रमामध्येच वाल्मिक कराड हा Dada khindkar यांना जीवे मारू शकतो असं देखील आता वक्तव्य अश्विनी खिंडकर यांनी केल्यामुळे आता माझ्या पतीला वाचवण्यासाठी कारागृह अध्यक्षांनी पोलीस संरक्षणासह CCTVच्या निगराणामध्ये माझ्या पतीला ठेवावे अशी मागणी देखील आता बीड जिल्हा कारागृह अधीक्षकाकडे अश्विनी खिंडकर यांनी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.